नमस्कार. आज आपण पुण्यातल्या एका अम, खूपच विचित्र आणि धक्कादायक प्रकरणावर बोलणार आहोत. PrasadTamnar नावाचा एक तरुण होता, ज्याला लोक बाबा मानायचे. असं वाटायचं की त्याच्याकडे काहीतरी दिव्य शक्ती आहे. पण खरं काय होतं ते खूप वेगळं होतं. आप चला बघूया काय आहे हे प्रकरण. सुरुवातीला ऐकल्यावर खरंच विश्वास बसत नाही, नाही का? म्हणजे हा माणूस लोकांच्या एकदम खाजगी गोष्टी, जसं की अम, त्यांनी आज कोणते कपडे घातलेत किंवा काय जेवले असतील, कुणाला भेटले असतील, हे इतकं अचूक कसं काय सांगू शकत होता?
हो ना, आणि ह्याच गोष्टीमुळे, ह्याच कथित चमत्कारामुळे लोक त्याच्याकडे ओढले जात होते, आकर्षित होत होते.
तर हा प्रसाद भीमराव तामणार, वय त्याचं एकोणतीस वर्ष, पुण्याच्या सुसगावमध्ये राहायचा. स्वतःच्याच घरात, म्हणजे ती स्वामी समर्थ बिल्डिंग आहे तिथं, पहिल्या मजल्यावर त्याने एक मठ सुरू केला होता म्हणे.
स्वतःच्या घरात.
हो, तिथेच तो लोकांना भेटायचा, त्यांच्या समस्या ऐकायचा आणि मग काहीतरी अजब उपाय सांगायचा. लोक त्याला प्रसाद दादा नाहीतर बाबा असं म्हणायचे.
इथे ना लोकांच्या मानसिकतेचा भाग खूप महत्वाचा आहे असं मला वाटतं. म्हणजे बघा, जेव्हा माणसं अडचणीत असतात, खूप त्रासलेली असतात, तेव्हा ती पटकन अशा तथाकथित चमत्कारांकडे किंवा सोप्या उपायांकडे ओढली जातात. एक आशेचा किरण शोधत असतात ते.
बरोबर.
आणि मग त्यांच्या याच विश्वासाचा, त्यांच्या वल्नरेबिलिटीचा गैरफायदा घेतला गेला इथे, अगदी पद्धतशीरपणे.
पण मग त्याची खरी युक्ती काय होती? म्हणजे तो हे सगळं करत कसा होता? हे ऐकल्यावर तर धक्काच बसेल. तो काय करायचा? लोकांना जप वगैरे करायला सांगायचा आणि त्याचवेळी अगदी विश्वासात घेऊन त्यांचा मोबाईल फोन घ्यायचा.
Mobile phone?
हो, पासवर्ड सकट.
अरे बापरे!
आणि मग तो त्या मोबाईलमध्ये गुपचूप एक ॲप टाकायचा, एक HiddenApp. हे ॲप असं फोनमध्ये दिसत नसे कुठे.
अच्छा, म्हणजे युजरला कळणार नाही.
अजिबात नाही. पण ते ॲप इन्स्टॉल करणाऱ्याला, म्हणजे ह्या बाबाला, फोनचा सगळा ॲक्सेस मिळायचा. कॅमेरा, माईक, लोकेशन, सगळं काही. आणि फोन लॉक असला तरी हे काम करायचं.
काय सांगताय? म्हणजे ही दिव्यशक्ती वगैरे काही नव्हती तर? ही तर सरळ सरळ पाळत ठेवणं होतं. म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर करून केलेली फसवणूक आणि हेरगिरी.
अगदी.
विचार करा, लोकांच्या नकळत त्यांच्या खाजगी आयुष्यात चोवीस तास कुणीतरी डोकावतंय आणि लोकांना मोबाईल कुठे ठेवायचा, कसा ठेवायचा हे सांगून तो स्वतःच्या सोयीने पाळत ठेवण्याची परिस्थिती तयार करत होता.
हो.
हे फक्त गोपनीयतेचं उल्लंघन नाहीये, हा तर मानसिक छळ आहे, भयानक आहे.
आणि इथे थांबलं नाही ते. लोकांचा विश्वास बसल्यावर त्याने अजून एक भयानक पाऊल उचललं. तो सांगू लागला की समस्या सोडवण्यासाठी शारीरिक संबंध ठेवावे लागतील.
काय? शारीरिक संबंध?
हो, आणि हे संबंध कधी त्याच्यासोबत, कधी इतर भक्तांसोबत. एवढंच नाही तर कधी कधी वेश्यांसोबत ठेवायला तो भाग पाडायचा लोकांना.
देवा!
रेकॉर्ड म्हणजे पुरावा तयार करत होता.
अगदी. आणि हो, मठ उभारण्याच्या नावाखाली त्याने एका व्यक्तीकडून पंधरा हजार रुपये उकळाल्याची पण नोंद आहे.
ही तर ही केवळ फसवणूक नाहीये, हे खूपच गंभीर गुन्हे आहेत. यात किती गोष्टी आहे बघा. विश्वासघात आहे, गोपनीयतेचा भंग आहे, लैंगिक शोषण आहे, धमक्या देणं आहे, आर्थिक फसवणूक पण आहे.
बरोबर.
तंत्रज्ञानाचा इतका विकृत, इतका वाईट वापर खरंच चिंताजनक आहे. हे प्रकरण म्हणजे श्रद्धा आणि तंत्रज्ञान या दोन्हींच्या गैरवापराचा एक खतरनाक मिलाफ आहे. इथे टेक्नॉलॉजीचा वापर भीती निर्माण करण्यासाठी आणि लोकांना ब्लॅकमेल करण्यासाठी केला गेलाय.
म्हणे सगळं प्रकरण उघड कसं झालं? तर काय झालं, एका भक्ताचा मोबाईल फोन अचानक खूप गरम व्हायला लागला.
अच्छा, ओव्हरहीट व्हायला लागला?
हो, त्याने सुरुवातीला दुर्लक्ष केलं असेल कदाचित, पण नंतर त्रास वाढल्यावर त्याने त्याच्या एका I T क्षेत्रातल्या मित्राला दाखवला. त्या मित्राने मग फोन तपासला तेव्हा त्याला हे छुपे ॲप सापडले.
म्हणजे त्या मित्राच्या लक्षात आलं की काहीतरी गडबड आहे.
हो, मग त्या भक्ताने काय केलं, बाबाकडे येणाऱ्या इतर लोकांना कॉन्टॅक्ट केलं, त्यांना सावध केलं. मग इतरांनी पण आपापले फोन तपासले तेव्हा अनेकांच्या फोनमध्ये तेच ॲप सापडलं.
सगळ्यांच्याच फोनमध्ये?
अनेकांच्या. आणि सगळ्यांची तक्रार तीच की फोन गरम होतोय. मग शेवटी अठ्ठावीस जूनला हे सगळे फसलेले भक्त एकत्र आले आणि तामनारच्या घरी पोचले, त्याला जाब विचारायला लागले तेव्हा तो घाबरला. तक्रार करू नका म्हणून विनंत्या करू लागला.
घाबरणारच तो.
पण त्यातले एकाने बावधन पोलिसांना फोन केला. पोलिसांनी येऊन बाबाला ताब्यात घेतलं. एका एकोणचाळीस वर्षांच्या व्यक्तीने रीतसर तक्रार दाखल केली की नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून त्याची फसवणूक झाली आणि त्याला वेश्यागमनासारख्या आणि इतर अश्लील कृत्यांसाठी भाग पाडण्यात आलं.
आता प्रसाद तामणारवर गंभीर कलमांखाली गुन्हे नोंदवले गेले आहेत. भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अठरा आहे, जे फसवणुकीसाठी आहे. कलम चारशे पंच्याहत्तर एक आहे, जे ओळख चोरणे किंवा कागदपत्रांमध्ये फेरफार करण्याबद्दल आहे. मग महाराष्ट्र नरबळी आणि अमानुष अघोरी प्रथा व जादूटोणा प्रतिबंधक कायदा दोन हजार तेराचं कलम तीन दोन आहे अमानुष कृत्यांसाठी.
हम्म.
आणि महत्त्वाचं म्हणजे माहिती तंत्रज्ञान कायद्याचं कलम सदुसष्ट अ, जे खाजगी माहितीचा गैरवापर आणि प्रसार याबद्दल आहे.
म्हणजे कायद्याचा बडगा उगारला गेलाय आता.
हो, त्याला दोन जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. पोलीस आता त्याचे आणखी कोण साथीदार आहेत का, त्याचा नेमका हेतू काय होता आणि त्याने जे व्हिडिओ रेकॉर्ड केलेत त्यांचं काय केलं, या सगळ्याचा तपास करत आहेत. पोलिसांनी लोकांना आवाहन पण केलंय की असे अनोळखी ॲप्स काढून टाका आणि कुणालाही, विशेषतः अनोळखी व्यक्तींना आपला मोबाईल सहजासहजी देऊ नका.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये की कशा प्रकारे अगदी साध्या वाटणाऱ्या तंत्रज्ञानाचा वापर करून आणि लोकांच्या श्रद्धेला, त्यांच्या विश्वासाला हाताशी धरून किती गंभीर गुन्हे केले जाऊ शकतात.
अगदी बरोबर.
हे प्रकरण आपल्याला पुन्हा एकदा डिजिटल साक्षरतेचं महत्त्व पटवून देतं आणि डोळसपणे विचार करण्याची गरज किती आहे हे अधोरेखित करतं. विशेषतः जिथे श्रद्धा आणि विश्वासाचा प्रश्न येतो तिथे आपण जास्त सावध राहायला हवं, चिकित्सक बनायला हवं.
आणि श्रोत्यांसाठी पण एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे इथे. या प्रकरणात एका विशिष्ट स्पायवेअर ॲपचा वापर झाला हे खरंय, पण जरा विचार करा, आपल्या रोजच्या आयुष्यात अगदी साध्या साध्या वाटणाऱ्या कृतींमधून, जसे की कुणाला तरी आपला फोन देणं, चार्जिंगला लावायला देणं असेल किंवा कुठलं तरी अनोळखी वायफाय नेटवर्क वापरणं असेल, आपलं खाजगी आयुष्य, आपली माहिती अशा प्रकारच्या डिजिटल घुसखोरीसाठी किंवा फसवणुकीसाठी कळत नकळतपणे किती असुरक्षित असू शकतं याचा विचार करायला हवा.